दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथे पती पत्नीचा अल्पशा आजारानं एकामागोमाग एक मृत्यू झाल्याची मन पिळवटून टाकणारी घटना शुक्रवारी उशिरा घडली. किसन रामा हेगडे वय सत्तर यांचं शुक्रवारी दुपारी तीन वाजता निधन झालं. त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू असतानाच रात्री पावणे नऊ वाजता पत्नी भामाबाई किसन हेगडे वय साठ यांचंही निधन झालं. दोघांच्या मृत्यूची माहिती गावभर पसरताच शोककळा पसरली. किसन हेगडे यांच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांच्या भावाची प्रतीक्षा करण्यात येत होती. घरात दुःखाचे वातावरण पसरलेले असतानाच भामाबाई यांची प्रकृती अचानक बिघडली. उपचार सुरू असतानाच त्यांचे निधन झाल्याने कुटुंबियांसह सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शनिवारी सकाळी नऊ वाजता दोघांनाही एकाच चितेवर अग्नी देण्यात आला. पती पत्नीच्या या अखेरच्या प्रवासाने सर्वांचेच मन हेलावलं. आयुष्यभर एकमेकांची साथ सोडली नाही आणि मृत्यूनंतरही तीच साथ कायम राहिली अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. त्यांच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा, सून, जावई आणि नातवंडे असा परिवार आहे.